Hello friends, Royal Chef Sujata या चॅनलमध्ये आपले खूप खूप स्वागत आहे. आज आपण एक खूप छान रेसिपी बघणार आहोत.
जर आपल्याला Royal Chef Sujata हे चॅनल आवडले तर सबस्क्राईब करायला विसरू नका. बेल आयकॉनवर क्लिक करा, लाईक करा, शेअर करा. तसेच आमच्या व्हिडिओला कॉमेंट सेक्शनमध्ये आपले मत लिहा.
वाव, हे बघा आपला हा स्वीट कॉर्न पुलाव इतका मस्त झाला आहे, अगदी टेस्टी झालेला आहे. मुलं तर अगदी आवडीने खातील, इतका छान मस्त लागतो. अगदी बनवायला पण अगदी सोपा आहे, झटपट होणार आहे. आपण हा कधीसुद्धा बनवू शकतो, मुलांना डब्यात देऊ शकतो किंवा जेवणामध्ये बनवू शकतो किंवा कोणी पाहुणे आले तर आपण हा बनवू शकतो. आता स्वीट कॉर्नचा सीझन आहे, त्याच्यामुळे छान बाजारामध्ये अगदी ताजी ताजी कणसं मिळतात, तर आणून हा बनवून बघा. चला तर मग बघूया आपण हा स्वीट कॉर्न राईस किंवा पुलाव कसा बनवायचा आहे ते. आज आपण स्वीट कॉर्न पुलाव बनवणार आहोत. त्याच्यासाठी मी एक कप हा बासमती तांदूळ घेतलेले आहेत, हे चांगले धुवून घेतलेले आहेत आणि अर्धा तास हे मी बाजूला ठेवले होते. आपल्याला पुलाव अगदी हेल्दी बनवायचा आहे, त्याच्यासाठी एक छोटासा कांदा मी बारीक चिरून घेतला आहे, एक छोटं गाजर बाजू सोलून बारीक चिरून घेतलं आहे, सिमला मिर्च धुवून बारीक चिरलेली आहे आणि एक कपला थोडे कमी हे मी स्वीट कॉर्न घेतलेले आहेत. हे मी थोडेसे अर्धवट असे बॉईल करून घेतलेत. आपण कुकरमध्ये हा स्वीट कॉर्न राईस बनवणार आहोत. एक टेबलस्पून तेल गरम करायला ठेवलं आहे. तेल चांगलं गरम झालेलं आहे, त्याच्यामध्ये खडा मसाला घालूया. लवंग, मिरे, दालचिनी आणि तमालपत्र आणि थोडेसे जिरे घातलेले आहेत. आता ह्याच्यामध्ये आपण बारीक चिरलेला कांदा घालूया आणि कांदा आपण थोडा गुलाबी रंगाचा होईपर्यंत दोन मिनिटं फक्त परतून घ्यायचा आहे. आता आपण ह्याच्यामध्ये एक टेबलस्पून आलं लसूण कुटून घेतलेलं आहे आणि एकच हिरवी मिरची मी घातलेली आहे, ही तिखट आहे, तर आपण दोन छोट्या मिरच्या घालू शकता. आता हे आपण थोडंसं परतून घेऊया. आता आपण ह्याच्यामध्ये ह्या सगळ्या भाज्या घालूया आणि ह्या पण आपण दोन मिनिटं परतून घ्यायच्या आहेत. भाज्या आपल्या परतून झालेल्या आहेत. आता ह्याच्यामध्ये आपण तांदूळ जे भिजवलेले होते ते घालूया आणि ते पण दोन मिनिटं आपण हे परतून घेऊया. सारखं सारखं हे हलवायचे नाही, नाहीतर मग हे तांदूळ आहेत हे तुट तुटण्याचा संभव आहे.
आपले तांदूळ आता चांगले परतून झालेले आहेत दोन तीन मिनटं. आता आपण चवीप्रमाणे मीठ घालूया. साधारणपणे मी थ्री फोर टीस्पून घालती आहे, आपल्याला जसं पाहिजे आपण तसं घालू शकता. त्यानंतर आपण ह्याच्यामध्ये थोडीशी हळद घालणार आहोत, अगदी रंग थोडासा येण्यापुरती घालणार आहे. त्यानंतर एक टीस्पून आपण गरम मसाला घालणार आहोत. आता हे आपण चांगलं मिक्स करून घेऊया. थोडीशी आपण धने जिरे पावडर घालूया, त्याच्याने छान टेस्ट येईल अगदी. आपण बघू शकता आपण हे आता छान मिक्स करून घेतलेलं आहे. आता ह्याच्यामध्ये आपण पाणी घालायचं आहे, पण नुसत्या पाण्यामध्ये आपण हे शिजवायचं नाही आहे. एक कप तांदूळाला एक कप दूध आणि एक कप पाणी मिक्स करायचं आहे. जर आपल्याला दूध वापरायचं नसेल तर आपण नारळाचं दूधसुद्धा वापरू शकतो, त्याच्याने पण अगदी खूप छान टेस्ट येते. आता ह्यामध्ये आपण एक कप दूध घातलं आहे आणि एक कप पाणी घालूया. हे चांगलं आपण आता मिक्स करून घ्यायचं आहे आणि त्यानंतर झाकण लावून आपण दोन शिट्ट्या काढून घ्यायच्या आहेत. थोडीशी आपण कोथिंबीर घालूया आणि मिक्स करूया. दोन शिट्ट्या झाल्यानंतर विस्तव बंद केला आहे. आता आपण झाकण काढून घेऊया. आता आपण राईस सर्व करूया. आपला चीज कॉर्न पुलाव आता सर्व करण्यासाठी रेडी आहे. थोडीशी आपण कोथिंबीर त्याच्यावरती घालूया आणि सर्व करूया. इतका मस्त टेस्टी झालेला आहे. फ्रेंड्स, जर आपल्याला Royal Chef Sujata हे चॅनल आवडले तर सबस्क्राईब करायला विसरू नका. यापुढे सुद्धा आपण अशा छान छान रेसिपीज बघूया. धन्यवाद.